तुम्हाला <गलता> नेमकी यात्रा कशी असणार आहे कारण पुढे संजय राऊतांनी सुद्धा टीका म्हणाले की ऑपरेशन फेल केले मला असं वाटतं की कुणी काय बोललेलं आहे अजिबात नाही आहे जे ऑपरेशन सिंदूर आहे त्यात सफल झालेलं आहे माननीय नरेंद्र मोदीजी यांनी जाहीर केलेलं होतं की ज्या आतंकवाद्यांनी आमच्या पहिलकाम या ठिकाणी हल्ला करू त्या ठिकाणी अनेक आमच्या भगिणींचं घुसलेला आहे त्यांना सबक शिकवणं त्यांच्यासाठी उद्वस्त करणं हे उद्दिष्ट होतं आणि त्याप्रमाणे ऑपरेशन सिंदूर अनोज करण्यात आलं आणि पाक व्याप्त काश्मीरमध्ये असणारे सगळे जे आतंकवाद्यांचे अड्डे होते दुरुस्त करण्यात आलेले आहेत त्याच्यामध्ये जा शंभरपेक्षा जास्त आतंकवादी मारले गेलेले आहेत अठरावीस ज्या ठिकाणी आर्मी झोज मारले गेलेले आहेत आणि हे जे ऑपरेशन आहे ते सफल झालेलं आहे ज्या आमच्या भगिनींचं कुंकू पुसलं होतं त्यांचा बदला घेण्याचं जे काम आहे ते काम नरेंद्र मोदी या नेतृत्वाखाली आमच्या सगळ्या सैनिकांनी केलेलं आहे म्हणून त्यांचं अभिनंदन करण्यासाठी आणि भारत जिंदाबाद हा नारा त्या देण्यासाठी पाकिस्तान मुर्दाबाद हा नारा देण्यासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया बाबासाहेबांचा सा पक्ष आहे राष्ट्रावर प्रेम करणारा पक्ष आहे आणि त्या दृष्टिकोनातून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया साऱ्या देशभरामध्ये भारत जिंदाबाद यात्रेचं मी आयोजन केलेलं आहे तिरंगा झेंडा घेऊन ठिकठिकाणी भारताच्या अनेक राज्यांमध्ये अशा पद्धतीच्या या यात्रा निघताच रॅली निघत आहे आज मुंबईमध्ये माझ्या उपस्थितीमध्ये ही रॅली निघत आहे त्यानंतर अनेक जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये रॅली त्या निघत आहेत आणि याच्यामध्ये नरेंद्र मोदींचं अभिनंदन करण्यासाठी सैनिकांचं अभिनंदन करण्यासाठी ही रॅली आहे त्यामुळे कोण काय म्हणतंय त्यामध्ये त्याचा काय अर्थ अजिबात नाही ऑपरेशन सिंधूर सफल झालेला आहे आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही सगळे नरेंद्र मोदींच्या पाठीमाग आहोत इथं दाखवण्यासाठी किंवा आम्ही सगळा देश येत आहे आणि नरेंद्र मोदींच्या पाठीचे आम्ही आहोत क्या बोलता का ग्राम में लक्ष्य आजूबा जितना है तिरंगा यात्रा के मुझे लगता है कि बीजेपी के तरफ से तिरंगा यात्रा का आयोजन किया क्योंकि जो ऑपरेशन सिंधु रहे सफल हो गया जो आतंकवादी अड्डे थे पीओके में वो मतलब वो पूरे उध्वस्त कर दिए गए हैं और सौ से ज्यादा आतंकवादी मारे गए हैं और भी मुठभेड़ में कई आतंकवादी मारे गए हैं ऑपरेशन तो सिंदूर सफल हुआ है इसीलिए रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ने सभी हमारे जो जवानों का अभिनंदन करने के लिए नरेंद्र मोदी जी ने जो एक्सेंट लिया उनका अभिनंदन करने के लिए और हम सब भारत के लोग एक है नरेंद्र मोदी जी के साथ है बताने के लिए रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ने ये भारत जिंदाबाद यात्रा का आयोजन किया है बीजेपी के तरफ से तिरंगा यात्रा का आयोजन किया गया है जगह जगह पर हो रहा है कांग्रेस पार्टी ने भी जय यात्रा निकाली है तो मुझे लगता है कि बाकी के लोगों ने भी यात्रा निकालने की आवश्यकता थी लेकिन उनको उसमें इंटरेस्ट नहीं है वो टीका टिप्पणी करने में ल, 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 लगे है और मुझे लगता है कि भारत सरकार ने च, मतलब पाकिस्तान को अल्टीमेटम दे दिया है कि पीओ के हमारे कब्जे में आना ही चाहिए जल्दी जल्दी पीओ के हमारे कब्जे में दे दो और अगर जल्दी वो निर्णय नहीं लेंगे तो पाकिस्तान के साथ जरूर युद्ध तो हो सकता है और मेरे पार्टी की मांग यह है कि एक बार पाकिस्तान के साथ आर पार की लड़ाई होनी चाहिए और क्यों हो कि हमारे कब्जे में आना ही चाहिए महाराष्ट्र सरकार ने तीसरी आदिवासी तीन सौ पैंतीस करोड़ जो है वो ट्रांसफर किए है लगातार दलित आदिवासियों का विषय नहीं है मतलब जब कोई स्कीम लागू करनी होती है इधर जो पैसा उधर जाता है लेकिन जरूर अगर ये पैसा हमारा सोशल जस्टिस का और ट्राइबल का लिया होगा तो जरूर मैं मुख्यमंत्री से बात करूंगा और वो पूरा पैसा रिटर्न हमको मिलना चाहिए एस सी के लिए और जरूर अभी के लिए मतलब हमारी लाडली बहना हमारी है उसमें दलित भी महिला है आदिवासी भी है जनरल कैटेगरी के भी है तो इसीलिए मुझे लगता है कि वो पैसा रिटर्न देने के लिए जरूर मैं कोशिश करूंगा और बाद में हमारा पैसा तो नहीं लेना चाहिए अगर लेना है तो दूसरे डिपार्टमेंट का लेना चाहिए शेड्यूल का शेड्यूल ड्राइव का पैसा नहीं लेना चाहिए कर्नाटक सरकार ने इसके लिए का, कानून बनाया है और जो सोशल जस्टिस का जो पैसा होता है ट्राइबल का जो पैसा होता है ये पैसा दूसरे डिपार्टमेंट के लिए बिल्कुल नहीं मतलब लिया जाता है वैसा कानून महाराष्ट्र में भी बनाने के लिए जरूर मैं मुख्यमंत्री साहब से बात करूंगा देवेंद्र फडणवीस से बात करूंगा और जो पैसा लिया है वो पैसा रिटर्न जरूर देंगे ऐसा हमें पूरा विश्वास मैं आदिवासी विभाग का तीनशे सव्वा तीनशे कोटी रुपये लाडले बहिला पैसे घे प्रमाण चारशे साढ़े कोटी रुपये सामाजिक न्याय खत्या सगले पैसे पर आणि सरकार जेवढे चालवायचं असतं ज्यावेळेला लाडक्या बहिणी आमच्याच आहे त्यांना पैसे महिन्याला देणं अत्यंत आवश्यक होतं त्यामुळे जरी आमचा पैसा तो घेतलेला असला तरी नंतर तो एक्सपेंडीसाठी आम्हाला तो मिळायला पाहिजे आणि तो मिळण्यासाठी मी मुख्यमंत्री साहेबांना बोलणार आहे व बोलणार आहे आणि कर्नाटक सरकारचा असा कायदा का, का, आहे की एस सी टीचा पैसा दुसऱ्या डिपार्टमेंटला वळवायचा नाही अशा पद्धतीचा कायदा महाराष्ट्रामध्ये करावा अशी एक आमची मागणी आहे यासाठी मी नक्की प्रयत्न करणार आहे पण घेतलेला पैसा नक्की आम्हाला परत मिळेल असं मला पूर्णपणे काँग्रेस पक्ष जो अजित पवारांचा गट आहे तो शरद पवारांच्या गटात विलनीकरण व्हा अशी मागणी होत आहे आणि त्याला प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे यांनी विरोध केलेला आहे कसं वाटतं याकडे मला असं वाटतं की अजितदादांचा गट जो आहे तो शरद पवारांच्या गटामध्ये विलीन करण्यापेक्षा मला वाटतं की शरद पवारांचा गट अजित पवारांच्या गटामध्ये विलीन झाला पाहिजे कारण त्यांचा जे मूल सिंबॉल आहे ते मूळ सिंबॉल जे घड्याळ सिंबॉल आहे ते अजितदा आहे त्यामुळे खरा राष्ट्रवादी जर पुढे चालवायचं असेल तर मला वाटतं की तुतारेने काय तो चालणार नाही आहे त्यासाठी घडायची आवश्यकता हो आहे आणि त्यामुळं जर शरद पवार साहेबांचा सा गट जर इकडे अजितदाच्या गटामध्ये विलीन होऊन पवार साहेब आणि सगळी एनसीपी जर आमच्यासोबत मान्यसोबत येत असेल तर त्यामध्ये आम्हाला आनंदच आहे सर राज्याची जी आरोग्य व्यवस्था आहे ती पार्क खोलमडलेली पाहायला मिळते खासगी दवाखान्यामध्ये सुद्धा जे रुग्ण आहेत त्यांना बेड्स मिळत नाही आहेत जळगावमध्ये तर रस्त्यावर एका महिलेची डिलिव्हरी करावी लागली मला असं वाटतं की अनेक ठिकाणी हॉस्पिटल जे आहेत हॉस्पिटल हॉस्पिटलची संख्या वाढवण्याची आवश्यकता आहे एकतर अशा पद्धतीची त्यांना बेड न मिळणं की योग्य नाही आहे ना अनेक वेळेला अचानक पेशंट आले की काही ठिकाणीची अडचण होतीच ती अडचण दूर होण्यासाठी मला असं वाटतं की सरकारी हॉस्पिटलचे बीड वाढवणं आवश्यक आहे काही ठिकाणी जे ग्रामीण रुग्णालय आहेत त्यांचं त्यांना छेंगण करणं अत्यंत आवश्यक आहे तर त्यांना छेंगन केलं तर कदाचित अशी वेळ येणार नाही त्यामुळे नक्की आरोग्य खातं त्याकडे लक्ष देईल आणि सरकारी हॉस्पिटलचे बीड वाढवले पाहिजेत अशी आपली सूचना आहे खासगी रुग्णालयामध्ये बेड्स मिळत नाहीये टार्गेट दिल्या जाते आणि अक्षरशः लूट होते रुग्णांची मला असं वाटतं की त्यासाठी एक पॉलिसी बनवणं आवश्यक आहे खासगी रुग्णालय चालवण्याचा त्यांना अधिकार आहे भरमसाट पैसे घेऊन भरमसाठ बिल करून खाजगी रुग्णालयामध्ये सातत्यानं गोर गरिबांना जेवढे पैसे देणं असतं त्यामुळे मला असं वाटतं की सरकारने असा काही नियम बनवावा जर त्यांना जर हॉस्पिटल चालवायचं त्यांचे पन्नास बेड शंभर बेड असतील तर त्याच्यामध्ये काहीतरी पाच दहा टक्के पाच दहा टक्के जे बेड आहे ते सरकारी असावे अशा पद्धतीची एखादी नियमावली बनवायला हरकत नाही आहे आणि तशा पद्धतीची नियमावली बनवली तर मला असं वाटतं की सरकारी हॉस्पिटल ता तांदूळ आहे तो कमी होऊ शकेल आणि सगळ्या पेशंटनासुद्धा गरीब पेशंटना त्यामध्ये न्याय मिळू शकेल त्यासाठी एक अशी पॉलिसी बनवावी आणि आरोग्य खात्याने असा निर्णय घ्यावा किंवा कॅबिनेटने असा निर्णय घ्या घ्यावा आणि प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये पाच दहा टक्के जे बेड आहे ते सरकारने देण्यासाठी ज्या पद्धतीनं आपल्याला माहीत आहे की पूर्वी हाऊसिंग बोर्डाच्या स्कीममध्ये त्या ठिकाणी काय रिझर्वेशन असतं पत्रकारांसाठी आहे शुल्कासाठी आहे अशा पद्धतीनं मला वाटतं की सरकारी हॉस्पिटलमध्ये असा प्रयत्न करायला हरकत नाही आणि आम्ही लागून बसायचं तुके आपण पारवाने येते अनंत नेते पण येणार आहे गाडी थांब गाडी हेलो गाडी थांब गाडी मागे येणार اها صاحب جي ڏيڻ کي وڃي भारत आज मिला हूं अरे आवाज कर रहा हूं پھر مانو يا جي جي اي جي مانو يا

किशन बाबा कदर बाबा